अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. मित्रांनो, एक लाईक करा, मला तुमचं एक लाईक बघितल्यानंतर मला खूप खूप आनंद होतो. बघा मित्रांनो, आपला आजचा विषय आहे हे बघा, जर तुम्हाला पैशाची कमतरतेने तुम्ही त्रासला असेल तर दररोज स्वयंपाकघरात हे चार गोष्टी आपल्याला नक्की करायच्या आहे. बघा मित्रांनो, या कोणत्या चार गोष्टी आहेत ते आपल्याला दररोज स्वयंपाकघरात करायच्या आहे. बघा मित्रांनो, हे बघा आपल्याला करायचं काय, घरचे आशीर्वाद. ज्योतिषी शास्त्रानुसार मित्रांनो स्वयंपाकघर खूप महत्त्वाचे मानले आहे. मित्रांनो, स्वयंपाकघरात आई अन्नपूर्णा आणि आई लक्ष्मीचा वास असतो. बघा मित्रांनो, स्वयंपाकघर हे देखील घरचे एक महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, स्वयंपाकघर खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यामध्ये लक्ष्मी साठून राहते. मित्रांनो, हे बघा, अन्नधान्य खूप काही म्हणजे महत्त्वाचे भाग हा स्वयंपाकघर आपण मानलेले आहे. बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, सकाळी आपण किचनमध्ये जायचं आहे, म्हणजे स्वयंपाकघरासंबंधित काही उपाय आपल्याला करायचे आहे, काही कामे आपल्याला करायचे आहे. हे बघा मित्रांनो, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि घरामध्ये नकारात्मकतासुद्धा दूर होईल. बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे हे बघा, अशा परिस्थितीमध्ये वास्तुशास्त्राने हे चार कामे आपल्याला करायचे सांगितले आहे. बघा मित्रांनो, स्वयंपाकघरात आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आपल्या आई अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरात धान्य आपण जिथे धान्य ठेवतो बघा मित्रांनो, आपण एक खट्टी साठवलेले जे आपले धान्य असतात बघा मित्रांनो, गहू, ज्वारी, बाजरी किंवा तांदूळ हे धान्य जे आहे आपण एक खट्टी साठवलेले आहे, म्हणजे एक खट्टी आपण धान्य भरून ठेवलेले आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, साठवलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला अन्नपूर्णा देवीचे फोटो किंवा मूर्ती आपल्याला घरात म्हणजे नेहमीप्रमाणे आपल्याला घरामध्ये ठेवायची आहे. हे बघा मित्रांनो, आपण आजपर्यंत कोणाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची फोटो किंवा मूर्ती नसेल तर मित्रांनो आपल्याला आजच आणायची आहे. हे बघा, आपण त्या ठिकाणी गहू आपले धान्य जे आहे मित्रांनो, गहू, ज्वारी, बाजरी किंवा तांदूळ हे धान्य आपण साठवून ठेवलेले असतं. बघा मित्रांनो, कोणी कोणी गोण्यामध्ये किंवा पोत्यांमध्ये किंवा अशा मोठमोठ्या कोठ्या असतात बघा मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण एक खट्टी धान्य साठवलेले आहे. त्या धान्यामध्ये आपल्याला काय करायचं हे बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती एक मूर्ती ठेवायची आहे किंवा आपल्याला नाही मूर्ती जमत असेल तर एक फोटो, आपल्याला अन्नपूर्णा देवीचा फोटो किंवा चित्र आपल्याला त्या धान्यामध्ये ठेवायचं आहे बघा मित्रांनो. आणि फक्त आणि फक्त आपल्याला नेमकं करायचं काय आहे याच्यामध्ये एक नियमाचे पालन करायचे आहे बघा मित्रांनो. जेव्हा जेव्हा महिलांचे जेव्हा पिरियड्स येतात मित्रांनो, त्यावेळेस त्या फोटो किंवा मूर्ती आहे तेव्हा त्या 4 दिवस तेव्हा हात लावायचं नाही आहे मित्रांनो. फक्त आणि आपल्याला कायमसाठी कायम आपण अन्नधान्य जे भरलेले आहेत तिथे आपल्याला फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे बघा मित्रांनो. आपण हे काम जर केले बघा मित्रांनो, आपल्याला अन्नधान्याची कमी पडणार नाही आहे मित्रांनो आणि यामध्ये आपल्याला पैशाची सुद्धा कमतरता पडणार नाही आहे मित्रांनो. हे काम आपल्याला लवकरात लवकर करायचे आहे बघा मित्रांनो. आणि दुसरे काम जे आहे मित्रांनो, हे बघा काय करायचं आहे, दररोज स्वयंपाकघर आपल्याला दररोज आपले स्वयंपाक रूम जे आहे मित्रांनो ना, स्वयंपाक रूम जर जास्त मोठे असेल मित्रांनो, आपले किचन रूम जर आपले जास्त मोठे असेल तर आपल्याला काय करायचं आहे, किचन वटा जो आहे आपला आपला किचन वटा जो आहे मित्रांनो, गॅस किचन वटा पूर्ण भिंत आपल्याला रोज म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर रोज धुवून काढायचे आहे बघा मित्रांनो. धुवून काढायचे आहे म्हणजे रोज आपल्याला पाण्याने धुवून काढायचे आहे. स्वयंपाकघर न होत असेल तर एक भिंत का होत नाही मित्रांनो, आपण एवढा म्हणजे स्वयंपाकघरामध्ये जास्त राहाडा असतो, डबे बॉटल बरण्या वगैरे असतात मित्रांनो, तेवढे आपण रोजच्या रोज काढू शकत नाही आहे. तर आपल्याला नुसतं किचन वटा जो आहे त्याची जी भिंत आहे ती दररोज आपल्याला धुवून काढायची आहे बघा मित्रांनो. आपल्याला हे काम खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. रोज सकाळी आपल्याला किचन रूम जे आहे ते गॅसचा वटा जो आहे रोज सकाळी धुवायचा आहे मित्रांनो. आणि स्त्रियांनी इथे एक पालन करायचं आहे बघा मित्रांनो, आपण रोज सकाळी न आंघोळ केल्याच्या आधी कधी किचन रूममध्ये घुसायचं नाही आहे मित्रांनो. आपले जे स्वयंपाक रूम किचन रूम जे आहे मित्रांनो, महिलांनी हे नियम आवश्यक पाळायचे आहे बघा मित्रांनो. कधीही आंघोळ न आंघोळ करता आपल्याला कधीही किचनमध्ये घुसायचं नाही आहे मित्रांनो. आपण बिगर आंघोळीचं जर आपण किचनमध्ये घुसलो मित्रांनो आणि आपले ते साठवलेले अन्नधान्य जे आहे मित्रांनो त्याला कधीच बरकत राहत नाही मित्रांनो. इथे महिलांनी ह्या नियमांचे पालन जरूर जरूर करायचे आहे बघा मित्रांनो. आणि समजा जर एखाद्याला सकाळी जर मुलांची शाळा असते, मुलांचा डब्बा आपल्याला तयार करायचा आहे मित्रांनो, हे बघा जर आपले मिस्टर जर बाहेर कुठे ड्युटीला असेल त्यांना आपल्याला डब्बा द्यायचा आहे तर आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, थोडं लवकर उठायचे, आंघोळ करायची आणि तेव्हा स्वयंपाक करायचा आहे मित्रांनो. न आपल्याला न जमत असेल तर थोडंसं फ्रेश हात पाय वगैरे व्यवस्थित धुवून तरी तेव्हा तरी तुम्ही स्वयंपाक केला तरी चालेल मित्रांनो. पण सहसा आंघोळ केल्यानंतरच आपण किचनमध्ये जायचं आहे बघा मित्रांनो. स्त्रियांनी हे काम इथे नक्की करायचं आहे बघा. आणि त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. आपण जर बिगर आंघोळीच्या किचनमध्ये जर गेलो मित्रांनो, महिलांनी तर आपल्याला धन धान्याची कमतरता तर भासणारच आहे मित्रांनो, पण बरकतसुद्धा राहणार नाही आहे घरामध्ये. इथे स्त्रियांनी एक नियमाचे पालन करायचे म्हणजे करायचेच आहे. अंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये जायचं नाही आहे मित्रांनो. हे बघा. आणि दुसरे जे काम आहे मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, दररोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला उमरट्यावर सकाळी संध्याकाळी, संध्याकाळी न होत असेल मित्रांनो तर रोज सकाळी आपल्याला उमरट्याची पूजा करायची आहे. बघा मित्रांनो, नवग्रह जे आहे मित्रांनो स्वयंपाकघराच्या उमरट्यावर राहतात. अशा परिस्थितीमध्ये उमरट्याची पूजा केल्याने नवग्रह शांत होतात बघा मित्रांनो. म्हणून आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ न एक वेळेस का होत नाही मित्रांनो, पण सकाळी तरी आपल्याला उमरट्याची पूजा करायची म्हणजे करायचीच आहे मित्रांनो. आणि आपले असं केल्याने नवग्रह शांत होतात आणि घरच्या वर आशीर्वाद होतो मित्रांनो. वर्षभर घरच्या सदस्यांवरती आशीर्वाद राहतो बघा मित्रांनो. दोन्ही टायमाला आपल्याला उमरट्यांची पूजा करायची आहे. न जमत असेल तर सकाळी एक वेळेस का होत नाही उमरट्याची पूजा आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे. हे बघा मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण रोज सकाळी उठल्यानंतर मित्रांनो किचनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दररोज सकाळी उठल्यानंतर स्वयंपाकघरात किचनमध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे. कापूर जाळल्यानंतर मित्रांनो एक वडी दोन वडी आपल्याला कापराचे पाणी करायचे आहे मित्रांनो. आपल्या घरामध्ये कापराचे पाणी करायचे आहे ते आपल्या किचन संपूर्ण किचन रूममध्ये आपल्याला शिंपडून द्यायचे आहे. बघा मित्रांनो, आपले कामे कसे झटपट होत नाही, आपल्या पैशामध्ये कशी बरकत राहत नाही, आपला पैसा कसा टिकत नाही. बघा मित्रांनो, आपले सगळे कामे मार्गी लागेल, आपले सगळे काही कामे आपले व्यवस्थित होतील मित्रांनो. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.